Dhule तालुक्यातील लोणखेडी फाट्यावर नागपूर सुरत महामार्गावर अनधिकृत व धोकादायक गावठी गतिरोधकांमुळे काल पुन्हा एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास दुचाकीवर प्रवास करणाऱ्या दोन तरुणांचा या अनधिकृत गतिरोधकावरून गाडी घसरून गंभीर अपघात झाला. त्यातील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्याला स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करून रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृतीही चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलं आहे. वारंवार तक्रारी असूनही प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. सन 2020 पासून गावठी गतिरोधक हटवण्याच्या मागण्या वारंवार करण्यात आल्या, परंतु प्रशासनाने केवळ आश्वासने देत परिस्थिती जसेच्या तसे ठेवली आहे. पांढऱ्या पट्ट्यांचा अभाव आणि दिशादर्शक फलक नसल्याने गतिरोधक लक्षात येत नाही, त्यामुळे अपघात घडत असतात, असा आरोप नागरिकांनी केला आहे. राष्ट्रीय महामार्ग नियमावलीनुसार कोणतेही गतिरोधक ठराविक मापदंडानुसार असले पाहिजेत. मात्र लोणखेडी फाट्यावरील गतिरोधक पूर्णतः अनधिकृत असून ते अपघातांना निमंत्रण देत आहे. किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. आजच्या दुर्घटनेनंतर संतप्त नागरिकांनी महामार्गावर ठिय्या देत आंदोलन करण्याचा इशारा दिला. प्रशासनाने तातडीने योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा जोरदार जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा रवींद्र माळी नेर स्थानिक नागरिकांनी दिलाय.